अध्याय 30वा. 30व्या अध्यायामध्ये आपल्याला असे पाहावयास मिळते, श्री गुरु गाणगापूर क्षेत्री असताना असाच एक चमत्कार घडला. त्रयमूर्तींची कीर्ती दूरदूरवर पसरत होती. दूरदूरवर दुःखी लोकांना श्रीगुरूंच्या दर्शनाने फरक पडत होता. असाच माहूर या ठिकाणी गोपीनाथ नावाचा एक ब्राह्मण होता. त्यांना खूप पुत्र होत होते, परंतु ते कालवश होत होते, जगतच नव्हते. परंतु त्यांनी दत्तात्रयाची आराधना केल्यानंतर एक पुत्र त्यांना झाला आणि त्याचं नावही त्यांनी दत्तात्रय ठेवले. मुलगा 5 वर्षाचा झाल्यानंतर त्याचे मौजीबंधन केले. 12 वर्षाचा झाल्यानंतर त्याचा विवाह करून दिला. त्याची पत्नीही सुशील होती, तिलाही देवाची आवड होती. ती सासू सासऱ्यांची पतीची खूप सेवा करायची. परंतु लग्नाचे 5-7 वर्ष आनंदात गेल्यानंतर त्या दत्तात्रय नावाच्या मुलाला एक व्याधी जडली. कित्येक वैद्यांनी उपचार केले, परंतु गुण काही येईना. त्याची पत्नी देखील देवाचा धावा करत असे, भरपूर सेवा करत असे. तिचे दुःख सासू सासऱ्यांना पाहत नव्हते. तो दिवसेंदिवस क्षीण होत चालला आणि नंतर तो स्वतः म्हणू लागला, तू माझ्याजवळ येऊ नको, तुझं सौभाग्य नाहीसं होईल. तिने सांगितलं, तुम्ही माझे पती आहात, तुम्हाला त्रास होत असताना मी तुमची अवहेलना नाही करू शकत. ती मनोभावे पतीची सेवा करत असे आणि तिला असे समजले की ते उपचार वैद्यांच्यानी होईना, काहीच होईना, तर शिवशंकराचं जिथं ठिकाण असेल तिथं आपण जाऊन राहावे असं वैद्यांनी सुचवलं. परंतु तिला नंतर कळाले, गाणगापूर या ठिकाणी रुद्राक्ष माळा घातलेला जटाधारी योगी पुरुष आहे आणि त्या पुरुषाच्या दर्शनाने आपल्या पतीला फरक होऊ शकतो. तिने पालखीमध्ये आजारी नवऱ्याला घालून स्वतः गाणगापूरच्या दिशेने निघाली आणि त्यानंतर जसं जसं गाणगापूर जवळ येऊ लागलं तशी त्याची प्रकृती अजून खालावली, ती अजून चिंतेत गेली. तिला समजले श्री गुरु संगमावर आहे आणि ती दर्शनाला जात असतानाच तिच्या पतीचे प्राण गेले. त्यानंतर ती जमिनीवर गडाबडा पळून लोळून रडू लागली की माझ्या पतीचे अंत्यदर्शनही आई वडिलांना झाले नाही आणि मी का आई वडिलांपासून मुलाला लांब आणले, स्वतःला दोष देऊ लागली. त्यावेळेस जटाधारी योगी पुरुष रुद्राक्षमाळा घातलेला, भस्म अंगाला लावलेला समोर आल्या येऊन तिला सांगितले की कर्माप्रमाणे गोष्टी घडत असतात, नशिबाचे फासे जसे पडायचे तसेच पडतात, जन्म मृत्यू कोणालाच टळलेला नाहीये, मृत्यू हा विधिलिखित आहे. परंतु ती काही केल्या ऐकेना. आणि त्यानंतर त्यांनी श्री गुरूंनी आपल्या मार्गाबद्दल कसे असते अध्यात्माबद्दल सांगू लागले, तिला ही घटना स्वीकारण्याबद्दल सांगू लागले, परंतु ती काही केल्या ऐकेना. आणि त्यानंतर पुढील अध्यायामध्ये सविस्तर वर्णन. अध्याय 31वा. 30व्या अध्यायामध्ये पतिव्रता स्त्री पतीच्या प्राणासाठी श्रीगुरूंकडे याचना करत असताना त्यांनी पतिव्रतेचे धर्म सांगितले. तेच 31व्या अध्यायामध्ये अगस्त्य ऋषी काशी क्षेत्री राहत असताना त्यांच्याकडे त्यांच्या पत्नीचे नाव लोपमुद्रा आणि ती खूप पतिव्रता स्त्री होती. त्यांचे अनेक शिष्य होते. त्यापैकी महत्त्वाचा शिष्य विंध्याचल. असेच विंध्याचलाला एकदा नारद मुनी भ्रमण करत असताना विंध्याचलाला भेटले आणि म्हणाले, तू खूप श्रेष्ठ आहे, परंतु तू मेरू पर्वत आहे इतका मोठा नाही. विंध्याचल पर्वताला या गोष्टीचा राग आला आणि तो वाढू लागला, इतका वाढू लागला की सर्व भूतलावर अंधार पसरला. त्यानंतर देवही चिंतित झाले. इंद्र, ब्रह्मदेव सर्व गुरु बृहस्पतींकडे गेले. यावर उपाय काय करायचा? यासाठी आपल्याला काशी क्षेत्री अगस्त्य ऋषींकडे जावे लागेल आणि तेच आपल्या शिष्याला विनंती करून थांबू शकतात. त्याचा आकार वाढतच होता आणि सर्व गुरु अगस्त्य ऋषींना काशी क्षेत्रीवरून परत इकडे दक्षिण दिशेला विंध्याचलांना शमवण्यासाठी येऊ लागले आणि विंध्याचलाला त्यांनी विनंती करायला लागले. त्यावेळेस गुरु बृहस्पती पतिव्रतेचे आचार धर्म सांगतात की पती हाच प्राण, पती हाच धर्म. हे जी स्त्री जीवात जीव असे तोपर्यंत मानते तीच खरी पतिव्रता स्त्री. कारण प्राण गेल्यानंतर त्या शरीराला प्रेत मानतात, त्याला कुणी हातही लावू शकत नाही. पती गेल्यानंतर हीच अवस्था स्त्रीची होत असते. म्हणून पती असताना पतिव्रता स्त्रीचे आचार धर्म काय असावे, तिने कुठले धर्म पाळावे याबद्दल सविस्तर अजून पुढे आलेले आहे. अध्याय 32वा. 31व्या अध्यायामध्ये जसे स्त्रियेचे पतिव्रतेचे आचार धर्म सांगितले, तसेच एक 32व्या अध्यायामध्ये श्री गुरु वैधव्यपणाचे काय नियम असतील त्याबद्दलही सांगितले. तपस्व्यांनी दत्तब्राह्मणाच्या पत्नीला दोन्ही गोष्टी समजावल्या, सती जाणे योग्य की वैधव्य कंठणे योग्य, वैधव्य स्त्रीने कसे राहावे. परंतु दत्तब्राह्मणाच्या बायकोने सांगितलं, मला वैधव्य कंठणे खूप जड जाईल, त्यामुळे मी सती जाणे पसंत करत, त्याची तयारी करा. तर त्यापूर्वी तपस्व्यांनी तिला भस्म लावले कपाळाला, 4 रुद्राक्ष दिले, 2 गळसरीमध्ये बांध स्वतःच्या, 2 प्रेताच्या कानाला बांध आणि सती जाण्यापूर्वी संगमामध्ये आंघोळ कर, श्रीगुरूंचे दर्शन घे आणि जेव्हा ब्राह्मण रुद्रसूक्त म्हणतील श्रीगुरूंचे चरणतीर्थ घे, ते स्वतःच्या अंगावर शिंपड आणि प्रेतावर शिंपड, त्यानंतर तू सती जा. सर्व तयारी होती, अग्निकुंड पेटवते ती आणि स्वतः संगमाकडे जाते. तर तिला पिंपळाच्या झाडाखाली श्रीगुरू बसलेले दिसतात. स्नान करून श्रीगुरूंचे दर्शन घेतल्यानंतर श्रीगुरू तिला म्हणतात, अखंड सौभाग्य होती. आणि ज्यावेळेस असे म्हटल्यानंतर जवळ असलेले भाविक हसतात आणि म्हणतात, श्रीगुरू तिचे पतीचे आत्ताच आत्ताच निधन झालेले आहे, तुम्ही हा आशीर्वाद कसे देऊ शकता? दुसऱ्यांदा श्रीगुरू म्हणतात, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. त्यानंतर श्रीगुरू सांगतात, तिचे सौभाग्य अढळ आहे, ते वाचून कुणीच तिला लांब करू शकत नाही. प्रेत कुठे आहे, इथे आणा. रुद्रसूक्त म्हणून झाल्यानंतर त्यांच्या पायावरचं चरणतीर्थ घेऊन श्रीगुरू सांगतात, प्रेतावर शिंपडा. आणि पूर्ण प्रेताला त्या तीर्थाने आंघोळ घाला. प्रेत तिथे ठेवलं जातं, तीर्थाने आंघोळ घातली जाते, प्रेत सजीवन होते. आळोखी आणि तो तिचा पती ब्राह्मण स्त्रियेचा प्रती आळोखी फुळोखी देऊ लागतो आणि झालेला प्रकार कथन केल्यानंतर त्यालाही विशेष वाटते, सर्व गाणगापूरच्या भाविक भक्तांनाही विशेष वाटते. या अध्यायामधून हे सिद्ध होते की श्रीगुरूंची महिमा अपार आहे. तुमच्या मरणालाही ते तारू शकतात, फक्त तुमची श्रद्धा किती आहे हे महत्त्वाचं आहे. अध्याय 33वा. पूर्वी असे घडले, एक वेश्या होती, ती शंकराची परमभक्त होती आणि एक दिवस तिच्याकडं एक व्यापारी आला आणि तिला म्हणाला की त्या व्यापाऱ्याकडे शिवलिंग आहे असे तिला समजले. ती शंकराची खूप भक्त होती, नेहमी तिच्याकडे रुद्राक्ष असायचा. तिच्या नाट्यमंडपामध्ये माकड आणि कोंबडा होता, त्यांच्याही गळ्यात तिने रुद्राक्ष बांधलेले होते. तिला जेव्हा कळाले की शिवभक्त हा व्यापारी जो आहे, शिवव्रत नाव होते त्याचे, तर तो शिवभक्त आहे आणि त्याच्याकडं रत्नजडित लिंग आहे. त्यावेळेस ती म्हणाली, आपण जर मला हे रत्नजडित लिंग दिले त्या बदल्यात मी आपणास 3 रात्री रतिसुख देईन. त्यावेळेस व्यापारी हसला, म्हणाला, तुझ्यावर मी विश्वास कसा ठेवू? तुम्ही वेशा, तू बोलून चालून वेशा, तू अनेक पुरुषांबरोबर संग करते, मी तुझ्यावर विश्वास कसा ठेवू? त्यावेळेस चंद्र सूर्याला साक्षी देऊन तिने शपथ घेतली की मी प्राणेश्वरी होऊन राहील तुमची आणि तुमच्याबरोबर जे होईल त्याची मी हकदार असेल. तर असे बोलून संध्याकाळच्या वेळेस रतिसुखासाठी तिघे दोघे जात असताना व्यापाऱ्याने सांगितलं, रतिसुखाच्या वेळेस लिंग जवळ ठेवू नये. त्यावेळेस तिने नाट्यमंडपात सुरक्षित ठिकाणी ठेवले, परंतु अर्ध्या रात्री नाट्यमंडपाला आग लागली आणि शिवलिंग जळून भस्मसात झाले. यामुळे तो व्यापारी आधीच बोललेला होता, शिवलिंग म्हणजे माझा प्राण आहे, त्याला जर काय झाले तर मी माझा प्राण अर्पण. त्याने लाकडाची चिता रचली आणि त्यामध्ये स्वतःला उडी मारून घेतली. हे त्या वेश्येला सहन झाले नाही. दिलेल्या शब्दाप्रमाणे तिनेही सती जाण्यासाठी चंदनाच्या लाकडाची चिता रचली. त्यावेळेस तिला नातेवाईक आणि सर्व समाज समजू लागले की तू बोलून चालून वेशा, तू एका पुरुषाची असू शकत नाही, तू का पतिव्रता म्हणते आणि तू का सती जाते? त्यावेळेस तिने सांगितले, दिलेल्या शब्दाला जागलं पाहिजे. आणि त्यावेळेस त्या नाट्यमंडपामध्ये माकड आणि कोंबडंही जळून भस्मसात होते, शिवलिंग भस्मसात होते, व्यापारीही जळून जातो. त्यावेळेस ती जशी त्या चितेमध्ये उडी मारायला लागते त्यावेळेस पंचमुखी सदाशिव, दशशिर असलेला सदाशिव, रुद्राक्षमाळा घातलेला, कमंडलू हातात असलेला समोर तिच्यासमोर प्रकट होतो आणि तिला वरचेवर धरतो. त्यावेळेस तिलाही विशेष वाटतं. त्यावेळेस शंकर भगवान सांगतात, हे सर्व मी रचलेला खेळ होता तुझी परीक्षा पाहण्यासाठी, तर मी तुझ्यावर प्रसन्न झालो, माग तुला काय मागायचं? त्यावेळेस ती सांगते, माझे सर्व भक्तगण, बंधुगण आणि माझे माकड, कोंबडा तसेच सर्व व्यापाऱ्यासहित सर्वांना स्वर्गलोक मिळावे, मला तुमच्या पायाशी भृंग भ्रमर बनवून ठेवावे, तुमच्या सेवेमध्ये ठेवावे, बाकी मला पाताळ लोक, स्वर्गलोक याच्यामध्ये काही अपेक्षा नाही आहे, फक्त मला तुमच्या चरणाशी राहायचं. आणि ती धन्य झाली त्यांच्या दर्शनाने. आणि नंतर सर्व सर्व व्यवस्थित झाले, तिला शिवलिंगही मिळाले. म्हणजेच या अध्यायामधून आणि हा माकड आणि कोंबड्याचं काय विचारल्यानंतर तर माकड भद्रसेन, काश्मीरमधील भद्रसेन राजाचा पुत्र म्हणून जन्माला येते आणि त्याच प्रधानाचा पुत्र म्हणून कोंबडा हे जन्माला येतात. त्यांचाही उद्धार होतो, कारण त्यांनी रुद्राक्ष घातलेला होता, शिवलिंगाची पूजा केलेली होती आणि सर्व पुढे आनंदाने जीवन जगू लागतात. म्हणजेच या अध्यायाचा सार असा आहे की तुम्ही कळत नकळत जरी शिवलिंगाची पूजा केली, रुद्राक्ष धारण केलं, कपाळाला भस्म लावला तर भगवान शंकर तुम्हाला कुठल्याही मोठ्या संकटामधून वाचवतात. पराशर ऋषींना 34व्या अध्यायामध्ये भद्रसेन राजा विचारतो की माझ्या मुलाने रुद्राक्ष धारण केल्यामुळे जर त्याचं इतकं चांगलं झालंय तर यावेळेस तो ज्ञानी आहे आणि तो जाणून बुजून रुद्राक्ष धारण करतो, तर तुमच्या पायाशी पडून मी विचारतो की यापुढे माझ्या मुलाचे भविष्य कसे असेल. त्यावेळेस पराशर ऋषी म्हणतात, मी सांगेल राजा, पण तू दुःखी होशील. सांगा, हरकत नाही. तुझ्या मुलाचे आयुष्य अवघे 12 वर्षाचे आहे आणि त्याला फक्त 7 दिवस उरलेले आहे. तर राजाच्या डोळ्यात अश्रू येतात आणि भद्रसेन राजा विचारतो, यावर उपाय काय? यावर पराशर ऋषी सांगतात, यावर उपाय एकच, तुमचं मरण जर तुम्हाला टाळायचं असेल, भगवान शंकराची सेवा जर केली, रुद्रपाठ जर केला तर तुम्ही दीर्घायुष्य होतात. 10 सहस्र जेव्हा रुद्रपाठ आपण करतो त्यावेळेस 10,000 वर्षांनी तुझ्या मुलाचे आयुष्य वाढेल. तर राजाने मान्य केले आणि सहस्र ब्राह्मणांना बोलावून 10 सहस्र रुद्रपाठ केला. त्याचवेळी 7व्या दिवसानंतर रुद्रपाठ होत आल्यानंतर त्या मुलाला मूर्छा आली. त्याच वेळेस हातात पाश घेतलेले यमदूत दिसत होते सगळ्यांना, परंतु त्याच वेळेस त्यांच्या मोठ्या दाढा आणि त्यांचा अवतार पाहून सर्व भयभीत झाले. त्याच वेळेस शिवदूत तिथे येऊन त्या यमदूतांना अडवतात आणि त्या मुलाचा प्राण घेऊन जाऊन देत नाही, कारण रुद्रपाठ केल्यानंतर त्या मुलाचे आयुष्य वाढलेले असते आणि साक्षात शंकर भगवान त्या मुलाला दीर्घायुष्य करतात आणि मरणापासून वाचवतात आणि त्या राजपुत्राचे आयुष्य वाढते. अर्थातच श्री गुरूंनाही रुद्रपाठ फार प्रिय आहे. रुद्रपाठाचे, रुद्राध्यायाचे वर्णन खूप सुंदर या पाठामध्ये सांगितलेले आहे. जो रुद्र वाचतो, रुद्राध्याय ऐकतो, वाचतो, तो नक्कीच दीर्घायुष्य होत असतो. भगवान शंकराची अपार प्रीती त्यावर होत असते. अध्याय 35वा. त्या स्त्रीला रुद्राध्यायाचं महत्त्व सांगितल्यानंतर त्या स्त्रीने अजून विचारलं की अजून शिवाची काय पूजा केली पाहिजे. त्यानंतर अखंड सौभाग्यासाठी सोमवारच्या व्रताबद्दल, शिवपूजेबद्दल ऋषींनी सांगितलं. त्यानंतर ऋषी पूर्वीची कथा सांगू लागले की पूर्वी चित्रवर्मा राजाला बऱ्याच काळानंतर पुत्र होईल ही आशा होती, परंतु काही काळाने त्यांना एक कन्यारत्न झाले. तिचे नाव सीमंतिनी होते. ती अतिशय सुंदर होती, पार्वतीप्रमाणे तिचं रूप होतं, अतिशय सुशील होती. परंतु एकदा एका ज्योतिषाने त्यांना भविष्य सांगितले की ही मुलगी 14व्या वर्षी हिला वैधव्य येणार आहे. त्यामुळे राजा खूपच चर्चेत होता. त्यानंतर चित्रवर्मा राजाने ठरवले की यावर उपाय काय.
बऱ्याच जणांनी सांगितलं की शिवपूजा केल्याशिवाय याला पर्याय नाही. पण त्याच दरम्यान राजमहालामध्ये याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रायणी या आल्या. त्यानंतर सीमंतिनी मनोभावे त्यांचं दर्शन घेतलं आणि सीमंतीला चिंता चिंता वाटत होती, मला वैधव्य येणार. तिने विचारलं, यावर उपाय काय? त्यावेळेस मैत्रायणीने यांनी सांगितलं की शिवपूजा केली मनोभावे, शिवपार्वतीची पूजा केली, हळद कुंकू अक्षता, तर नक्कीच तुझं सौभाग्य वाढेल, तुला वैधव्य येणार नाही, तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर चांगलं होईल. ठरल्याप्रमाणे ती तरुण झाल्यानंतर तिला स्थळ येतं. तर त्यामध्ये इंद्रसेन राजाचा मुलगा चित्रांगद याच्याबरोबर तिचं लग्न होतं. आणि काही काळानंतर आपल्या पतीसह ती आई आई राजाच्या आग्रहाखातर माहेरीच राहू लागती. एक आदर सन्मान घेऊन ते माहेरी राहत असताना एक दिवस राजाच्या जावयाला, सीमंतिनीच्या पतीला एक वर्षाविहार किंवा नदीजवळ आंघोळ करण्यासाठी जाण्याची इच्छा होती. सीमंतिनी मैत्रिणीसह आणि जावई, सीमंतिनीचा पतीही तिथे स्नानासाठी जातात, परंतु ते बुडले जातात आणि बुडून वासुकी राजाच्या राज्यात पाताळ नगरीमध्ये ते पोहोचतात. आणि त्या राजाच्या जावयाला चित्रांगदला कळत नाही की मी कुठं आलो. आणि तिथं आल्यानंतर तो भयभीत होतो. सगळीकडे सर्प दिसतात. उंच सिंहासनावर तक्षक राजा दिसतो. नागकन्या घेऊन जातात, परंतु नागकन्या घडलेला प्रकार सांगतात तक्षकाला की हा राजकुमार आहे आणि वाहून आलेला आहे. त्यावेळेस तक्षक राजा संतोषित होतो आणि तू इथेच सुखाने राहा म्हणून सांगू लागतो. परंतु तो सांगतो की माझं लग्न झालंय, माझी पत्नी सुशील आहे, सौंदर्यवती आहे, माझं मन तिकडे ओढलं जात आहे आणि मी एक राजकुमार आहे, परंतु मी इथे वाहून आलेलो आहे, तर मला कृपया माझ्या राज्यात पोहोचावे. तक्षक भरपूर आभूषणं, द्रव्य देऊन, स्वतःचा पुत्र आणि एक घोडा देऊन त्याची पाठवणी करतो. तोपर्यंत इकडं इंद्रसेन राजा चित्रावर्माचा त्याच्याबरोबर घात होऊन त्याचं पूर्ण राज्य लुटलं जातं आणि त्याला तुरुंगात टाकलं जातं. इथे नदीच्या कडेला आल्यानंतर सीमंतिनी पूजा करत असते आणि तिच्या पतीला वाटतं हीच माझी पत्नी आहे, परंतु तो गोंधळून जातो आणि त्याला वाटतं की हिच्या अंगावर आभूषणं नाही, काय नाही. कारण दरम्यानच्या काळात ती पती सती जाण्याचं ठरवते, परंतु तिचे वडील सांगतात एक वर्ष आपण पाहू, कारण तुझा पती गेलेला नाही, राजकुमार नक्की गेलाय का आपल्याला माहीत नाही. आणि तिला वाटतं हेच माझ्या सोमवारच्या व्रताचं फळ आहे, म्हणून आज माझा पतीच या रूपाने घोड्यावर आलाय. परंतु ती गोंधळून जाते. तोपर्यंत इंद्रसेन राजाला तक्षक राजाचा पुत्र निरोप पाठवतो, तुमचा मुलगा सुरक्षित आहे, मी घेऊन आलोय. पण इंद्रसेन राजाला तुरुंगात टाकलेलं पाहून ज्यांनी टाकलं त्यांना तक्षक पुत्र सांगतो की तुम्ही लवकर त्याची सुटका करा, तुम्ही घात करून तुरुंगात टाकलंय, त्याच्या पुत्राला मी लवकर घेऊन येतो, प्रधान आणि सर्वांनी तयारी करा. आणि ठरल्याप्रमाणे राजकुमार आणि इंद्रसेनाची भेट होती. इंद्रसेनाची पत्नी देखील आनंदित होती बुडालेला आपला पुत्र आलेला पाहून. आणि परत त्यांच्या लग्नाची तयारी करतात सीमंत्रिणीची. आणि सर्व वऱ्हाडी मंडळी परत त्यांचं लग्न लावून देतात आणि फक्त आणि फक्त भगवान शंकराच्या कृपेमुळे, भगवान शंकराच्या पूजेमुळे सीमंतिनीचं सौभाग्य अटळ होतं, तिला आलेलं वैधव्य टळलं जातं. तुम्हा आमच्या आयुष्य, तुमच्या आमच्याही आयुष्यामध्ये हे भगवान शंकराच्या पूजेने चमत्कार होऊ शकतात. हाच या अध्यायाचा सारांश आहे.